मी ॲक्च्युली आता एवढ्या शॉकमध्ये आहे ना की मी विचार करते की ट्रान्सपोर्टचा जेव्हा 3-4 तास पहिल्यापासून कॉल आणि मेसेजेस यायला सुरुवात होते, आज एक पण कॉल नाही आला आहे. आणि मग मला वाटलं की विसरले आहेत का, मी सुट्टीवर होती आणि मला फ्लाईटवर आता घेऊन जायचं आहे त्यांना. आणि मग मला अजून डाऊटफुल वाटलं की आमचा एक ॲक्च्युली न्यू ॲप आला आहे रॉस्टर बघायचा आणि तो खूप कॉम्प्लिकेटेड आहे. तर मी विचार केला कदाचित मीच चुकीची डेट बघून रेडी तर नाही झाली आहे, उद्या फ्लाईट आहे असं करून. तर मी जाऊन चेक केलं 25 नोव्हेंबर. मग मी कॅलेंडरमध्ये चेक केलं 25 नोव्हेंबर. मग मी बघितलं रात्री 2 वाजता, हो रात्री 2 वाजता, मग सगळं सही आहे. पण अजून मला ड्रायव्हरचा कॉल नाही आला. आणि लाईक वाव, जेवढा ड्रायव्हर लेट येतो तेवढा चांगलंच आहे ना. तर मी आता अजून काय मला रेडी नाही व्हायचं आहे, ऑलमोस्ट सगळं झालं आहे. मी कॉफी पण प्याली, 3-4 कॉफी माझ्या पिऊन झाल्यात आणि आता मी निघेन फ्लाईटवर. तर मला आता ते गाणं येत होतं मनामध्ये, हे मी नेहमी उलटं लावते हां. तर मला ते गाणं मनात येत होतं, चला चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ. तर त्याचं माझ्या फ्लाईटसाठी मी चेंज केला थोडं की चला दुबईला जाऊ आणि परत येऊ. तर आज माझी ही फ्लाईट आहे, मी फुल रेडी आहे आणि आता मी चालली आहे फ्लाईटवर. बाय.